नमस्कार मित्रांनो, मी आत्ता आहे इथं मुंबई एअरपोर्टवर, टर्मिनल 2वर. दिल्लीला निघालो आहे. पहिल्यांदा आलो आहे एअरपोर्टवर, काय माहीत नाही इथलं. विचारूया कोणाला तरी, चला काय काय कसं कसं असतंय. चला लिफ्ट घेऊन वरती जाऊया. हे बघू शकता मित्रांनो, ही आहे आपली मुंबई, बॉम्बे नगरी. मित्रांनो, पहिल्यांदा मुंबईमध्ये आलो एकटाच. इकडचं जरा माहिती कमी आहे, विचारत जाऊया. चला, आपले फ्लाईट डिपार्चर होणार आहे, ते कुठून होणार आहे विचारू जरा. बघा किती भव्य दिव्य आहे, काय कळण झालं इथलं. भावना, आपलं फ्लाईटचं तिकीट दाखवून आता एंट्री केलेलं आहे. आता बघूया पुढं काय होतंय. बोर्डिंग पास कुठं मिळतोय बघा इकडं. आपले इंडिगोचं तिकीट आहे, त्यामुळे तो इंडिगोला पडलंय बघा. झोन एम, झोन एम कुठे आहे आता बघूया, तिकडे जाऊया. आपल्याला एम झोनला जायचं आहे, इंडिगोच्या फ्लाईट तिथून उडतात. बघा गर्दीच गर्दी आहे इकडं. इकडं HIJKLM. बरं, ABCD पाठ केली, फायदा झाला काहीतरी. मी पोचलेलो आहे आपण यम झोनमध्ये. हे दाखवतो बघा, हा यम झोन. इथं इंडिगोच्या फ्लाईट लागतात बघा. आपली फ्लाईट कुठं आहे इथं? दिल्ली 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 16 वाजता दिल्ली दिल्ली दिल्ली. बघा 6E359, 16 म्हणजे 4 वाजता. M01 M14, M01 ते M14 हे काउंटर आहे. तिथं कुठं पण गेलं तर आपल्याला बोर्डिंग पास मिळणार. आता आपलं तिकीट दाखवूया, आधार कार्ड दाखवून बोर्डिंग पास घेऊया. लांब लचक लाईन लागली आहे बघा. ही लाईन क्रॉस करून इकडे जायचं आहे असं, आणखी बोर्डिंग पास घ्यायचं आहे. मित्रांनो, हे बघा आपलं तिकीट आहे. ऑनलाईन तिकीट होतं, मी प्रिंट मारून घेतले. ऑनलाईन पण दाखवू शकतोय, पण हार्ड कॉपी असलेलं बरं पडतं जरा. भावानो, आपल्याला बोर्डिंग पास मिळालेला आहे. आता इथून पुढं हा बोर्डिंग पास म्हणजे आपलं तिकीट असणार आहे. गेट नंबर 43ला जायचं आहे. सीट नंबर 20D आहे आपली. चला तर जाऊया. जाता जाता जरा हात सॅनिटाईज करून घेऊया. भावानो, पाठीमागे दिसतं तिथं हे तिकीट मी स्कॅन केलं आणि तिथून एंट्री मारून आत आलो. आता गेट नंबर 43 म्हणजे 43ला जायचं आहे. चला, सगळे आता सामानात चेकअप होणार. जेवढं इलेक्ट्रॉनिक साहित्य आहे तेवढं आता या ट्रेमध्ये घ्यायचं आणि याच्यावरून चेक करायचं. चला तर अजूनपर्यंत तर सगळं काम विचारत विचारत चाललंय, काय घंटा इकडचं माहीत नाही. आता इथं डिपार्चर आहे, बघूया आता गेट नंबर 43 कुठं आहे. सामानात चेकअप झालं, इलेक्ट्रॉनिक साहित्य सगळं चेक केलं आहे. आता बघूया. हाय मित्रांनो, एक परदेशी मित्र गाठ पडले.
Hi.
चला चला, मी एकाच गेट निघालोय. चला जाऊया, let's go.
All right, let's go, man.
तर मित्रांनो, आपण 43 गेटला पोचलो शेवटी.
हे 43 गेट आहे. हे बघा, 43 गेट सापडले आपल्याला. भावांनो, बाहेर नाही येताना एक चूक झाली, जेवण आलो नाही, त्यामुळे आता इथं एक सँडविच 400 रुपयेची घ्यायला लागते आता. आणि पाण्याची बाटली 110 रुपये केले ऑर्डर. काय बोलायचं बघा, 100 रुपयाचं पाणी कोणी पिलं असेल का आजपर्यंत? आमच्या 100 रुपयात 8 दिवसाचं पाणी येतं आहे, जार आहे 20 रुपयाला. पण एक चूक केल्यामुळे आता 100 रुपये द्यायला लागतील. पण आता असू दे, चला, अनुभव आला. बाटली घरात गेलो फ्रेम करून लावणार आहे मी. ही बघा, काय पाणी, विराट कोहली, विराट कोहलीचं पाणी. काय खायला लागतं ही, काय वेळ आल्या, गरिबी आल्या बघा. 120 रुपयाचं खाल्लं असते थाळी, तिथे आता 400 रुपयाचं एवढं एवढं खायला लागते वडापाव खाल्ल्यागत. मित्रांनो, बोर्डिंग पास घेऊन आता आलेलो आहे. मित्रांनो, आता विमानात आता मी चढणार आहे. हे दिल्लीचे काही मित्र आहेत बघा जरा.
हाय कर, हाय कर.
नाम बताइए आपका.
सुमित.
आपका?
इमरान.
इमरान और सुमित है दिल्ली से, सॉरी, कश्मीर से, कश्मीर से. ये भी दिल्ली जा रहे हैं. चलो फिर एंट्री करते हैं.
मैं बस फ्लाइट में बैठा हूँ.
आणि अशा पद्धतीनं विमानात एंट्री होत असताना मित्रांनो, हे बघा, विमानाच्या सीट्स कशा असतात बघा. ह्या बाजूला 3ची रांग आहे, ह्या बाजूला 3ची रांग आहे. हे इंडिगोचं विमान आहे, त्यामुळे सीट्स निळ्या रंगाचे वापरले त्यांनी. एवढं काही विशेष नाही. आपल्या ST महामंडळाच्या नवीन बस आल्यात बघा, लाल परी. त्यातलं जशा सीट्स आहेत तशाच आहेत या. काही एवढं विशेष नसते, जरा फक्त मऊ असते एवढंच. हा माझी सीट आहे इथं बघा, इथं बसतो मी. मित्रांनो, सीट सिलेक्शनचा ऑप्शन नव्हता, मला इकडची साईडची सीट मिळाल्या, विंडोकडची सीट मिळाल्या नाही. रिटर्न जर्नीला मला विंडोकडची सीट मी सिलेक्ट करून घेतलं 400 रुपये जादा भरून. ही साईडची सीट आहे ही आणि माझी इकडं ह्या साईडला आहे.
अपनी यात्रा में शीघ्र Get go. Please keep your large bags in the overhead bin above and small bags under the seat in front of you. Please take your seats and keep the aisle free for a safe departure. Thank you.
और नाक और मुंह ढककर सांस लेते रहें।
हे बघा, एअर होस्टेस इथं सेफ्टीच्या सूचना द्यायला लागल्यात.
इस विमान में
जर विमानाला काही प्रॉब्लेम आला आणि जर तुम्हाला सांगितलं की उड्या मारा, तर लाईफ जॅकेट कसं घालायचं, कुठल्या दरवाज्यातनं कशी उडी मारायची हे सांगतात बघा. हे बघा, मी खिडकीकडेला बसणार होतो, पण ही म्हातार मामा बसली ती आणि बसले बसले झोपले बघा. हो का, आहे काय तिच्या आईला, मी बसलो असतो का नाही बघत बाहेर खिडकीतनं. तरी त्यासनी म्हटलं तुम्हाला 400 रुपये देतो, इकडं बसा. काय आता विमानवाल्याला द्यास ती तुम्हाला देतो काय त्याला. पण मामा म्हणे मला तंबाखू खाल्लं की थुकायला लागतं, म्हणून खिडकीकडेला बसणार आहे मी. बसा म्हटलं, आता काय विमानात गेलं तरी तंबाखू खायला सोडणार नाही मामा. मामाचा डोळा चुकून हळूच खिडकीत वाकून बघतो, दिसतंय का बाहेरचं. विमान आपलं वर गेलंय आणि ही बघा ढग कसं दिसते ती बाहेर. हे बघा, संध्याकाळची वेळ आहे आणि कसं दिसतंय वातावरण बघा. ओके, तर मित्रांनो अशा पद्धतीनं आपण पोचलो, विमान थांबलंय, आता उतरायची प्रोसेस सुरू आहे. पुढचं दाखवतो. एअर होस्टेस टाटा. आता आपण खाली उतरणार आहे. बस आल्या बघा आपल्याला न्यायला इकडं. चलो भाई.
मित्रांनो, दिल्लीमध्ये सक्सेसफुली लँड झालोय. हे बघा इथं चित्र आहे आणि पायलटने आम्हाला इथं सेफ पोहोचवलं, त्याबद्दल सगळ्यांचा आभार. इकडं बस येते आता, आता आम्हाला न्यायला बस येईल.
ये है दिल्ली एअरपोर्ट.
भावानो, दिल्ली एअरपोर्टला उतरलोय. आता इथून बघायचं आहे आपल्याला टॅक्सी, कॅब.
याच्या पुढचा ब्लॉग थोड्याच दिवसात टाकतो मित्रांनो. आता इथनं मी कुठं जाणार आहे दाखवतो तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये.